Sanej Ayurvedic food supplement and medicine. Jammu आणि काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात ऑपरेशन सिंदूर सुरू केलंय. भारत पाक यांच्यात युद्धस्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे देशभरात अलर्ट जारी करण्यात आलाय. भारत पाक युद्धजन्य परिस्थिती निवळल्यानंतर महाराष्ट्रात राजकारणात सर्वात मोठी घडामोड घडणार आहे. युद्धजन्य परिस्थिती निवळल्यानंतर दोन राष्ट्रवादीचे मनोमिलन होण्याची शक्यता आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार सकारात्मक असल्याचं जाणवतंय. आता शरद पवारांच्या ग्रीन सिग्नलची प्रतीक्षा. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माढाचे आमदार अभिजित पाटील यांनी ही माहिती दिली आहे. शरद पवार आणि अजित पवार यांच्या राजकीय भूमिका सध्या वेगळ्या आहेत. त्यांच्या संबंधात कटुता कुठंही जाणवत नाही. त्यामुळे दोन्हीही पवार एकत्र आले तर आनंदच आहे. ते एकत्र यावेत यासाठी माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांच्यानंतर आता माढाचे आमदार अभिजित पाटील यांनीही तोच सूर आवळलाय. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी याबाबत चर्चा झाली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांच्याशी ओझरती चर्चा झाली आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार हे आमच्या मतदारसंघातील कामाबाबत सकारात्मक आहेत. त्यांच्याकडून कोणतीही आडकाठी होत नाही. ते सकारात्मक संकेत देत आहेत, तर आपणही तशी भूमिका घ्यावी असं आमच्या वरिष्ठांना सांगितलं आहे. युद्धजन्य परिस्थिती निवळल्यानंतर कदाचित याबाबत आमदारांची बैठक होऊन याबाबत निर्णय होईल अशी माहिती आमदार अभिजित पाटील यांनी दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा सुरू आहेत. अशातच आता राष्ट्रवादीत सध्या विलिनीकरणाचे वारे सुरू आहेत का? राष्ट्रवादी एस पी गटातील एक गट अजित पवारांसोबत जाणार का, अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. याला निमित्त ठरलंय शरद पवारांचं मोठं वक्तव्य. आमच्या पक्षातील एका गटाला अजित पवारांसोबत जावं वाटतंय असं वक्तव्य शरद पवारांनी केलंय. एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत शरद पवारांनी याबाबत माहिती दिली आहे. इंडिया आघाडीच्या सद्यस्थितीवरही पवारांनी भाष्य केलंय. तसेच संसदेत विरोधी पक्षात बसायचं की नाही हे सुप्रिया सुळे यांनी ठरवावं असं सूचक वक्तव्य पवारांनी या मुलाखतीत केलंय. पवारांच्या या वक्तव्यांमुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलिनीकरणाचे वारे सुरू झालेत का अशा चर्चा रंगल्यात. Sanej care Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.